दोन चार गाया पाळून आणि कसं बी कष्ट करून पोट भरितोय, कसं त्याला शिक्षण दिलं आणि त्याच्यावर आम्ही त्याला इंजिनियर केलं. नाही तर आम्ही फाशी घेऊ त्यांच्या इथं, नाही तर आम्ही फाशी घेऊ त्यांच्या इथं.
सांगा.
बाळासाहेब गावराम नवले.
अ, जो इंजिनियर अजित बाळू नवले तुमचा मुलगा आहे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता तुम्ही जे काय आहे गावकरी साखळी उपोषणाला बसलाय, नेमकं काय म्हणणं काय आहे तुमचं?
माझा हो. काही नाही, माझ्या मुलावरचं जे कमी व्हावं,
बोला ताई.
आम्ही गरिबीतून हे केलं, शिक्षण केलं, ते एवढा गुन्हा मागं घ्यावा याने.
मुलाची काही चुकी नाही याच्यात तरी पण.
मुलाची काही चुकी नाही.
हं. आणि जो गुन्हा आहे तो मागं घेण्यात यावा असं तुमचं म्हणणं आहे.
मागं घ्यावं. हां,
आता तुम्ही गावकऱ्यांनी मिळून जे साखळी उपोषण सुरू केले, आता हे कुठपर्यंत चालणार आहे?
हे जोपर्यंत ते माघार घेत नाही तोपर्यंत, जो आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत.
हे जो नाही तर आम्ही फाशी घेऊ त्यांच्या इथं.
मात्र या गुन्ह्यामध्ये अं, काही पुढारी आपलीच स्वतःची पोळी भाजून घेत आहे याबाबत काय सांगा?
हो, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आमच्या मुलाला न्याय पाहिजे ना, आम्हाला याच्यातून सुटका केली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं. राजकारणाचा काय आम्हाला संबंध नाही.
मुलांनी शिक्षण कसं केलं तुमचं?
आम्ही कष्ट करून मुलगा शिक शिकवला आहे, माफी मागतो त्यांची.
बोला बोला.
आमचा काही दोष नसताना याने आम्हाला अटक हे केलंय, आरोप केले आमच्यावर घेण्या देण्याचे. याने
म्हणजे आता जे काही गावकऱ्यांनी सांगितलं अं, की अजित बाळू नवले हे जे काय आहे त्या कामावरती गेलेच नव्हते,
गेलेच नव्हते, गेलाच नव्हता तो, तरी बळच हे केलं त्याने, आमच्यावर दिली केस.
मात्र त्यांची अटक केली.
हा गुन्हा दाखल केला त्यांनी. ह्यो गुन्हा दाखल ते मागं घेते नाही तवर आम्ही तिथंच बसणार आणि फाशी घेणार तिथं.
म्हणजे जे राजकारणापायी तुमच्या अं,
काय झालं असेल ते माफ माफी मागतो,
ते
मुलावरती गुन्हा जो
हात
काही झालं असेल ते माफी मागून आम्ही तेवढा गुन्हा त्यांनी मागं घ्यावा.
दाखल झालेला आहे.
मात्र त्यांना तो पुतळा अ, काढायला अ, सांगितला होता असं काही अ, चर्चा चालू आहे.
आम्हाला काहीच माहीत नाही.
आम्हाला काहीच माहिती नाही, ती बघायला सुद्धा गेला नाही, पण त्यांनी बळजुबरीनं तो गुन्हा दाखल केला त्यांनी त्याच्यावर
आता तुमच्या घरी कोण कोण आहे आणि काय परिस्थिती आहे एकंदरीत?
नसताना. आम्ही दोन चार गाया पाळून आणि कसं बी कष्ट करून पोट भरितोय, कसं त्याला शिक्षण दिलं आणि त्याच्यावर आम्ही त्याला इंजिनियर केलं. आणि आज नाही त्यांनी दा मागं घेतलं तर आम्ही त्यांच्या पा फाशी घेऊ जाऊ.